या सप्ताहातील क्रीडा महोत्सवाचं देखील उद्घाटन आणि आज भारताला वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये पहिलं ऑलिम्पिक पदक मिळवून देणारे खाशाबा जाधव यांची जयंती. या अनुषंगानं व्यासपीठावर उपस्थित महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब दुधाळे सर, शारीरिक शिक्षण संचालिका सविता भोसले मॅडम, IQACचे कोऑर्डिनेटर सुधाकर इंडी सर, फिजिकल कमिटीचे सदस्य, शारीरिक शिक्षणचे सदस्य मनोज जाधव सर, सांस्कृतिक विभागाचे नाईक सर, ज्युनियर विभागाच्या गवळी मॅडम आणि उपस्थित सर्व या स्पर्धेतील स्पर्धक आणि विद्यार्थिनी. खाशाबा जाधव यांची आज जयंती 15 जानेवारी 1925 रोजी खाशाबा जाधव यांचा जन्म झाला आणि ख्यातनाम पैलवान दादासाहेब जाधव यांचे ते पाचवे सुपुत्र होते. वयाच्या अगदी बालवयातच त्यांनी त्यांच्या भागामध्ये होणाऱ्या कुस्ती स्पर्धामध्ये सहभाग नोंदवून अनेक पैलवानांना चितपट केलेलं होतं. त्यांच्याकडं कुस्ती खेळाची एक वेगळी लकब होती. महाविद्यालयीन जीवन जगत असताना त्यांना बाबूराव बाळवडे आणि बेलपुरी गुरुजी म्हणून मार्गदर्शन करत होते आणि अथक परिश्रम याच्यातून त्यांनी कुस्ती खेळामध्ये प्रथमच वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये 1952 साली त्यांनी हे भारताला कांस्य पदक मिळवून दिलं. खाशाबा जाधव यांच्याबद्दल बोलायचं झालं तर जेव्हा त्यांना पहिल्यांदा ऑलिम्पिकला त्यांची निवड झाली तर त्यांच्याकडं ऑलिम्पिकला जायसाठी पैसे देखील नव्हते. त्यावेळी ते राजाराम महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होते आणि राजाराम महाविद्यालयाचा एक विद्यार्थी ऑलिम्पिकमध्ये सहभागी होतोय या आनंदानं तत्कालीन राजाराम महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय बाळासाहेब खर्डेकर यांनी आपलं स्वतःचं कोल्हापूरमधील राहतं घर गहाण ठेवून खाशाबा जाधवांना 7,000 रुपयाची देणगी त्यावेळी त्यांनी दिलेली होती. त्याचबरोबर त्यावेळचे मुंबई राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनासुद्धा खाशाबा जाधवांनी मदतीसाठी विनंती केली आणि त्यांनी त्यावेळी 4,000 रुपयांची मदत त्यांना दिलेली होती.
सुरुवातीच्या ऑलिम्पिक लिखाण बघितलं तर त्याच वेळचे प्रतिष्ठित लेखक, आंतरराष्ट्रीय क्रीडा पत्रकार संजय दुधाने यांनी त्यांच्यावर ऑलिम्पिक वीर KD Jadhav हे पुस्तक लिहिलेलं आहे. भारताच्या नॅशनल बुक ट्रस्टने हे पुस्तक मराठी आणि हिंदी अशा दोन्ही भाषातून देखील प्रकाशित केलेलं आहे. आजपर्यंत खाशाबा जाधवांच्या ह्या कामगिरीचा सन्मान म्हणून भारतातले वैयक्तिक क्रीडा प्रकारातले ते पहिले ऑलिम्पिक वीर आहेत. त्यांच्या ह्या कार्याचा सन्मान म्हणून महाराष्ट्र शासनाने 1982मध्ये आशियाई क्रीडा स्पर्धेत टॉर्चना भाग बनवून त्यांचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र सरकारने 1992 ते 93मध्ये त्यांना मरणोत्तर छत्रपती पुरस्कार दिला. त्याचबरोबर 2000मध्ये त्यांना मरणोत्तर अर्जुन पुरस्कारानं देखील सन्मानित करण्यात आलं. 2010च्या दिल्ली कॉमनवेल्थ गेम्ससाठी नव्याने बांधलेल्या कुस्ती स्थळाला त्यांच्या कामगिरीचा सन्मान म्हणून त्यांचं नाव देण्यात आलं. आणि 15 जानेवारी 2023 रोजी गुगलने खाशाबा जाधव यांना त्यांच्या 97व्या जयंतीनिमित्त गुगल डुडलद्वारे सन्मानित केले. म्हणजे एवढा मोठा सन्मान ह्या ऑलिम्पिक वीराचा महाराष्ट्र सरकारने केलेला आहे. बऱ्याच वेळा खाशाबा जाधव एक पहिले ऑलिम्पिक वीर आहेत एवढीच आपल्याला अपुरी माहिती असते, त्याच्या पलीकडची काही माहिती आपल्याला नव्हती. आणि कमी वेळाचा सकाळी आल्यानंतर मला म्हटलं की त्यांच्याबद्दल बोलायला कोण नाही. मी म्हटलं एक 2-3 मिनिटामध्ये काहीतरी करतो आणि थोडीशी माहिती कलेक्ट केली आणि त्यांचा जीवन परिचय तुमच्यासमोर मांडलेला आहे. पुन्हा एकदा खाशाबा जाधवांच्या कामगिरीला आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
खूपच दुर्लक्षित राहिले. ते दुर्लक्षित राहू नये, कुठेतरी ग्राउंडवर वगैरे सत्कार न घेता म्हटलं तुम्हा समोर स्पर्धकांच्या समोर घेऊया म्हणून मी इथं आयोजन केलं. आता या ठिकाणी इथे ड्रॉइंगचं पण चाललेलं आहे, अलीकडे निबंध चाललं आहे, मला वाटतं तो वेळ वाढवून द्या, तेवढे एक 10 मिनिटं वाढवून द्या, अजून वगैरे मुलांचा. तर खाशाबा जाधव आता सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं तयारी करून तुम्हाला माहिती वगैरे दिलेली आहे. त्यांच्याविषयी फक्त एकच, हेलसिंकी आणि खाशाबा जाधव असं रिलेशन आहे. कारण ऑलिम्पिक स्पर्धा ह्या हेलसिंकीला झाल्या 1950च्या दरम्यानमध्ये, 50-52च्या दरम्यान. त्यांचा जन्म 1926चा आणि वारले ते 1984. लक्षात, म्हणजे 15 जानेवारीचा जन्म आहे त्यांचा आणि ते 15 जानेवारी 1926चा जन्म आणि 1984ला ते 14 ऑगस्ट 1984ला ते वारले वगैरे. म्हणजे ते 58-60 वर्षाच्या आयुष्यामध्ये पहिला माणूस भारतामधला की हेलसिंकीला जाऊन ऑलिम्पिकमध्ये भाग घेऊन ब्रॉन्झ पदक मिळालं, लक्षात घ्या. आणि त्यामुळं त्यांचं या ठिकाणी स्मरण करणं हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही या स्मरण करण्यासाठी इथं जमला. पाटील सरांनी सुद्धा खूप चांगली माहिती दिली. आपल्या डॉक्टर भोसले मॅडम स्पोर्ट्सचे जे आहेत, त्यांचं परवापासून चालू होतं, कुठं घ्यायचं काय घ्यायचं. म्हटलं विद्यार्थ्यांसमोर आपण घेऊ, म्हटलं एक 10 मिनटं जातील म्हटलं, पण विद्यार्थ्यांना पण ज्ञान होईल म्हटलं. असो, तुमचे या निबंध स्पर्धा चाललेल्या आहेत. शुभेच्छा. ड्रॉइंग अगदी मनापासून काढा तुम्ही व्यवस्थित. आपल्याला तुमचं ते काही आपल्याला वर निबंध किंवा हे चित्रकला पाठवायची आहे, त्यामुळे तुमच्या कलेचा उपयोग पुरेपूर करा आणि प्रावीण्य मिळवा आपल्या महाराष्ट्र प्रमुख आता.
काही आजचा कार्यक्रम आहे त्याची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र क्रीडा दिन या निमित्तानं आपण सर्व जमलेलो होतो. मी या क्रीडा विभागाच्या वतीने सरांचे मी आभार व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्वांसाठी हे कार्यक्रमाचं नियोजन मॅडमने केलेलं आहे. शारीरिक संचालक आहेत आपल्या त्या महाविद्यालयाचे Dr Savita Bhosale मॅडम, आपल्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे क्रीडा विभागाचे सदस्य डॉक्टर मनोज जाधव सर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित गवळी मॅडम, ज्युनियरचे प्राध्यापक आणि आपण सर्व आत्ताच तात्कालिक लगेच इंटरनेटवर माहिती एकत्र करून तुमच्या सर्वांच्या समोर ज्या व्यक्तींचं आपण आज फोटोपूजन केलेलं आहे त्या व्यक्तीची पूर्ण माहिती देण्याचं काम आपल्या महाविद्यालयाचे इंग्रजी विभागाचे प्राध्यापक संदीप पाटील सर यांनी केलेलं आहे. मी खास करून आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो आणि आपण सर्व इथे एकत्र जमलात आणि त्याचप्रमाणे सरांनी आता तुम्हाला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धेच्या विद्यार्थी सहभागी आहेत त्यांना शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून मी इथं थांबतो. धन्यवाद.